सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे विविध लाभासाठी शेतकऱ्यांनी कोरेगावातील दोन दिवसीय नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा आमदार महेश शिंदे राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून राज्य शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरीत्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे यासाठी योजना आणली गेली आहे केंद्र शासनाची एग्रिस्टॅग ही योजना राबविण्यास सुरुवात केली गेली आहे कोरेगाव येथे शुक्रवारी आणि शनिवारी शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले आहे शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती प्रक्रियेस गतिमान करण्यासाठी करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्यासाठी महसूल कृषी व ग्रामविकास विभागामार्फत कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात शुक्रवार दिनांक सात व शनिवार दिनांक फेब्रुवारी रोजी सकाळी वाजल्यापासून वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे प्रांताधिकारी अभिजित नाईक तहसीलदार डॉक्टर संगमेश गोवडे पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण आणि तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत या नोंदणी शिबिराचा शुभारंभ शुक्रवारी सकाळी दहा वाजता केला जाणार आहे शेतकऱ्यांसाठी अॅग्रिस संकल्पना राबविण्यास मान्यता दिली आहे अॅग्रिस हे कृषी क्षेत्रात डेटा व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व परिणामकारकरित्या पोहोचण्यासाठी स्थापित केले जाणारे डिजिटल फाउंडेशन आहे कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा अॅग्रिस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे प्रकल्पामुळे माहिती आधारित योग्य निर्णय घेणे गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणे कृषी उपक्रमांची कार्यक्षमता सुधारणे शक्य होणार आहे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल क्रमांकास आधार जोडणी करून घ्यावी जेणेकरून शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्याची प्रक्रिया सोप्या पद्धतीने होईल भविष्यात कृषी विभागाकडील कोणत्याही योजनांच्या लाभासाठी म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना पीक विमा कृषी विभागाच्या सर्व वैयक्तिक लाभाच्या व शेतकऱ्यांना त्यांचा शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक केले आहे त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्यासाठी गाव पातळीवरील सदर नोंदणी शिबिरामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन